इथे बघू शकता मस्त असे वरून क्रिस्पी तयार झालेले आहेत उडीद वडे. या व्हिडिओमध्ये मी भरपूर टिप्स सांगितलेले आहेत जेणेकरून उडीद वडे वरून क्रिस्पी आणि आतून मऊ तयार होतात. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उडीद वडे बघणार आहे, म्हणजेच मेदू वडेची रेसिपी पाहणार आहोत. तर या रेसिपीमध्ये मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत जेणेकरून हे उडीद वडे आहेत ते कमी तेलकट होतात, क्रिस्पी बनतात आणि वातडही होणार नाहीत. त्यासाठी मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. उडीद वडा बनवण्यासाठी मी उडीद डाळ घेतलेली आहे आणि या वाटीने उडीद डाळ घेतलेली आहे. या वाटीने बरोबर 2 वाटी उडीद डाळ घेणार आहे. तर बरोबर 2 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. पहिली टिप्स ही आहे की उडीद डाळ आहे ती आपण पाण्याने स्वच्छ धुवायची आहे. तर काही जण काय करतात, डायरेक्ट असंच पाण्यामध्ये भिजायला टाकतात डाळ. तर तसं न करता ही डाळ आहे ती आपण 3 ते 4 वेळा असं हलक्या हाताने डाळ अशी चोळायची आहे हलक्या हाताने. आणि इथे बघू शकता एक तर असं पांढरं पाणी दिसत आहे, म्हणजे या डाळीतली जी घाण आहे ती यातून निघून जाते. त्यासाठी 3 ते 4 वेळा तरी उडीद डाळ धुवायची आहे. आता इथे मी 4 वेळा डाळ आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता ही डाळ आहे ती भिजत घालायची आहे. तर दुसरी टिप्स माझी डाळ भिजत घालण्यासाठीची आहे की आपण जी ही डाळ भिजत घालणार आहे त्याच्यावरती 1 ते 2 इंच पाणी राहावं अशा पद्धतीने याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर इथे बघू शकता डाळीच्या बरोबर 1 ते 1.5 इंच पाणी आहे वरती, म्हणजे डाळ व्यवस्थित भिजली जाते. उडीद वडासाठी जी डाळ आहे ती किती वेळ भिजवायची आहे, तर माझी तिसरी टिप्स हीच आहे की उन्हाळा जर असेल तर ही उडीद डाळ आहे ती 4 तास भिजवायची आहे, ते 4 तासापेक्षा जास्त भिजवायची नाही. आणि जर हिवाळा असेल तर 6 तास डाळ भिजवायची आहे. जास्त वेळ ही डाळ भिजवायची नाही, कारण जास्त वेळ जरी डाळ भिजली तरी उडीद वडे जास्त तेल पितात आणि मग मेदू वडे आहेत ते तेलकट बनतात. त्यामुळे आत्ता उन्हाळा आहे तर मी ही डाळ आहे ती 4 तास भिजण्यासाठी ठेवत आहे. बरोबर 4 तास झालेले आहेत.
आणि उडीद डाळ चांगली भिजलेली आहे. आता काय करायचं आहे, ही उडीद डाळ आहे ती आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची आहे. तर ही उडीद डाळ आपण चांगली वाटून घ्यायची आहे. माझी चौथी टिप्स हीच आहे की आपण उडीद डाळ ज्यावेळेस आपण उडीद डाळ बारीक करत असतो त्यावेळेस ही डाळ आहे ती याच्यातून पूर्णपणे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बारीक करताना अजिबात पाणी घालायचं नाही, पाणी नितळूनच डाळ आहे ती बारीक करायची आहे. जर पाणी राहिलं तर वडे असतात ते भरपूर तेल पितात. आता ही डाळ आहे ती एकदम स्मूथ बारीक करायची आहे. इथे बघू शकता डाळ अगदी स्मूथ बारीक केलेली आहे. अशा पद्धतीने स्मूथ बारीक करायची आहे. आता याच पद्धतीने सर्व डाळ आहे ती मी बारीक करून घेते. इथे बघू शकता सर्व पीठ अगदी स्मूथ बारीक केलेलं आहे. जवळजवळ 8 ते 9 मिनिट अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. 10 मिनिट पीठ चांगलं फेटून घेतलेलं आहे आणि ते बघू शकता पीठ चांगलं हलकं झालेलं आहे, स्मूथ झालेलं आहे. अशा पद्धतीने हलकं पीठ करून घ्यायचं आहे, म्हणजे वडे चांगले होतात, नाहीतर काय होतं वडे आहेत ते वातड होतात. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकत आहे बारीक चिरून. यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकत आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे तुकडे आणि मिरची टाकायची असेल तरी टाकू शकता. असं याच्यामध्ये टाकलं म्हणजे वडे आहेत ते तळताना फुटत नाही, कारण तळताना वड्यामध्ये वाफ तयार होते आणि ती वाफ बाहेर निघताना वडे आहेत ते फुटले जातात. अशा पद्धतीने याच्यामध्ये टाकलं म्हणजे वड्यामधून बाहेर वाफ येण्यासाठी जागा तयार होते. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आहे ते हलकं झालेलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी मी इथे एक टिप्स देणार आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, मी इथे एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हे जे आपण फेटून घेतलेलं पीठ आहे त्यातलं अगदी थोडासा गोळा घ्यायचा आहे, पीठ घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये सोडायचं आहे. हा जर गोळा वरती राहिला तर पीठ आहे ते हलकं झालेलं आहे, वड्यासाठी एकदम परफेक्ट पीठ आहे ते फेटलं गेलेलं आहे. इथे बघू शकता गोळा आहे तो वरती आलेला आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित फेटलेलं आहे. इथे मी भातवाडी घेतलेली आहे आणि याच्यामध्ये हे पीठ आहे ते थोडंसं घेतलेलं आहे. आता हे असं गोल करायचं आहे.
हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि हे अशा पद्धतीने गोल करून घ्यायचं आहे आणि बोटाने इथे होल करायचा आहे. आता हा तयार केलेला वडा आहे तो आपण या तेलामध्ये सोडूया. अशाच पद्धतीने आपण सर्व वडे आहेत ते करून घेऊया. इथे मी पिठाचा गोळा घेतलेला आहे. हात थोडासा ओला करून अशा पद्धतीने गोल करून घ्यायचा आहे आणि होल करायचा आहे अशा पद्धतीने. इथे मी तेलामध्ये वडे सोडलेले आहेत. आता हे वडे आहेत ते आपण मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत, कारण तर हाय हीटवर जर तळले तर वरूनच लाल होतात आणि आतमध्ये कच्चे राहतात, आणि एकदम लो गॅसवरती तळले तर खूप वेळ लागतो याला तळण्यासाठी आणि मग उडीद वडे आहेत ते वातड होतात. इथे आता वडे छान तळलेले आहेत. इथे बघू शकता मस्त असे वडे तळलेले आहेत. इथपर्यंतच वडे तळायचे आहेत, याच्यापेक्षा जास्त लाल नाहीत करायचे. खूपच सुंदर कलर आलेला आहे, अगदी मस्त क्रिस्पी तयार झालेले आहेत. इथे बघू शकता मस्त असा कलर तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने सर्व मेदू वडे मी तळून घेते. इथे मी सर्व उडीद वडे तळून घेतलेले आहेत आणि इथे बघू शकता मस्त असा उडीद वडे तयार झालेले आहेत. इथे बघू शकता वरून असे क्रिस्पी छान तयार झालेले आहेत. इथे मी एक उडीद वडा आहे तो अशा पद्धतीने तोडून दाखवत आहे. तर इथे बघू शकता आतूनही अगदी जाळीदार उडीद वडा तयार झालेला आहे. इथे बघू शकता इथे मी सांबार बरोबर उडीद वडा सर्व करत आहे. मस्त असा उडीद वडा तयार झालेला आहे. तुम्हाला ही मेदूवड्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.